नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून पुढे पाठवा. आज श्रीगोंद्यात पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी श्रीगोंदा शहरात वॉर्ड वाईज प्रचार केला. यावेळी त्यांच्यासोबत विक्रमसिंह पाचपुते, राजेंद्र नागवडे, भगवान आबा पाचपुते, राजेंद्र उकांडे, बापूशेठ गोरे, अंबादास आवटी, संग्राम घोडके, मारुती आवटी, भाऊ आवटी, संदीप नागवडे, मीरा शिंदे, जयश्री कोथंबिरे, नाना कोथंबिरे, धनंजय कोथंबिरे, महावीर पटवा, नंदू ताडे, संतोष शिंदे, अनिल ससाने, किशोर नेटके उपस्थित होते. यावेळी संपादक अनिल तुपे यांनी पालकमंत्री यांना प्रश्न विचारला की भाजपला ग्राउंड लेव्हलला प्रचार करण्याची वेळ का आली, तर पालकमंत्री म्हणाले की मोदी साहेब यांचा अजेंडा आहे.
राहत होते ते राष्ट्रीय स्मारक म्हणून आपल्या सरकारने जाहीर केलं ना, तर महाविकास आघाडी सरकारने जाहीर केलं. बाबासाहेब ज्या घरात वास्तव्य करत होते ते आम्ही राष्ट्रीय स्मारक केलं. म्हणून मुद्दा काही समोर विरोधी पक्षाकडे मुद्दा नाही आणि त्यामुळे कुठेतरी समाजामध्ये बुद्धिभेद करण्याचा ते प्रयत्न करत आहेत, त्याला आपण बळी पडू नका. कारण उद्या देशाचं भविष्य हे आदरणीय मोदी साहेबांच्या हातात सुरक्षित. 80% जनतेला मोफत धान्य मिळतं हा विचार कधी विरोधी पक्षाने मागणी केली नाही. विरोधी पक्षाने मागणी केली म्हणून योजना सुरू झाली नाही. आणि आता 24 साली मुदत संपत होती तर आदरणीय मोदी साहेबांनी ती 29 सालापर्यंत मुदत वाढवली. आज आपल्याला त्याचा फायदा होतो का नाही? मोफत धान्याचा फायदा होतो का नाही होत? हो नाही काहीतरी म्हणा ना. मग आता त्या मोदी साहेबांनी ज्यांना आपल्याला स्थैर्य दिलं त्यांना आपण मतदान करणार आहात का? हे फक्त जे बोल घवळे विरोधी पक्ष आहेत, निवडणुकीच्या निमित्तानं फक्त आपल्या समोर येतात, त्यांना आपण मतदान करणार आहात का? हा विचार सामान्य जनतेने केला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, येत्या 13 तारखेला डॉक्टर सुजय यांना मत हे आदरणीय मोदी साहेबांना मतदान आहे, देशाच्या स्थैर्याला मतदान आहे, देशाचं भविष्य उज्ज्वल भविष्याकरता मतदान आहे. आणि आपण ते 13 तारखेला डॉक्टर सुजय यांना मतदान करताना आदरणीय मोदी साहेबांना आणि कमळाला मतदान करा अशी विनंती करतो आणि मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. या ससरे नगरमधील आज त्या प्रचार फेरी दरम्यान आज सर्व नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. आपल्याला सर्वांना विनंती आहे की येत्या 13 तारखेला आपण आदरणीय मोदी साहेबांना आणि त्यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर सुजय उभे आहेत त्यांना कमळाला मतदान करा अशी विनंती करतो आणि या नगरातील सर्व नागरिकांचं पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.